31 डिसेंबरचं नियोजन आमचं.
उभं राहा इकडून एक दोघं जण इकडून उभं राहा.
काय काय होतं?
पेटलेलं बी.
नीट पेटवारे नीट.
बाई, तू व्हिडिओ काढा आणि काढी लावाय टायमालाच इथं आई सोन्याचं पटलं आम्हाला आता.
अरे, त्यात काडी पिटी आहे.
दोन चार आणा पण पीठ धराय पुरत्या.
प्लॅस्टिकचं टाका काहीतरी.
प्लास्टिक प्लास्टिक परशी चप्पल काढ.
सोन्या कुठे गेला? त्याला काय केला?
दौऱ्यावरून आलेत. चाललाय होय. मी म्हणलं काय बाबळेश्वर.
आप्पा, काय नियोजन?
पातळ झालंय, तेल टाकावं लागणार आधी.
नाही ना, भाजून तो भाजला का नाही? तुम्ही बोला. हॅलो.
सोड की राव, सोड की एक मिनिट. कर राव. त्याने गोड बोलून घेतलं मागून गुण.
गोड बोलून घेतलं. आहे का रे, ही पैसे काय माहिती का?
नाही, जेवाय गेलता तुम्ही.
सगळेजण आम्ही तर बिघडला. किती शेणी जेवण चाललं सगळ्या पोरांना.
किती रुपये होता?
आणखी एक बॅटरी बॅटरी दाखव. पॅन्ट गळती का?
आतापर्यंत सोडलं होतं.
जाऊन दे खाली, काय होतं?
जरा एक बिल टाक.
फेसबुकवर कशाला तू?
कुठं पाठवतो?
सत्रा कशाला दिलं मग?
बच्चा कॅन घे रे ती.
ए, नको तुम्ही.
जेवलो आम्ही, तुम्ही या निवांत, तुम्हाला झाकून ठेवलं इथं.
सध्या आता इथे.
पळतोय कसला तो?
इकडे या सगळी आणि इथं लावा एक.
कसं
काय बाळाकडे असं.
काय?
संपलं.
यार सगळं
भुईचक्र कुठे? भुईचक्र.
गाईच.
फटाकडे वाढले तिथनं पुढं.
फटाकड्याचं नियोजन नव्हतं, पण आम्हाला गावलं राहिलं साहिलेलं. लवंगी फटाकड्यासहित आम्ही नुसते त्याच्या त्याच्या अंगावर टाक, कुठं काय कर. बच्च्याच्या अंगावर टाकायसाठी सचिनने फटाकडा पेटवला, त्याच्याच हातात फुटला.
नाही नाही, हे बार का हे पेटव जरा, पेटव जरा. हातात जरा पेटव हातात नाही.
हातात नाही.
मग आता मग जाऊ, आता मग जाऊ ना. चल, मी अजून हातात जाऊ हा.
अरे नाही, तिथं थांब की.
येऊ घ्या. पण साईडला सर. काय यायचं बघ.
खालचं बी पेट वाजव घ्या रे. आहे की गाडीत तू?
अरे इथंच पडतोय सध्या.
तो की वाजलं.
ए, थांब ना, थांब, थांब. आई आहे, मी काय म्हणतोय?
थांबा, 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 थांबा.
अरे हिथं राव. अरे आपण इथं मागे थांबू ना.
दिवाळी दिवाळी. हाय गाईज, असं झालं आमचा 31 डिसेंबर साजरा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.